आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये तुम्ही बनसोडा या ठिकाणी तुम्ही कार्यरत आहात.
बनसोडे.
तुमच्या पत्नीही या मुख्याध्यापिका आहेत वसुंधरा प्राथमिक विद्यालयामध्ये अंबाजोगाई या ठिकाणी.
हो.
आज तुम्ही दोघंही अगदी चांगल्या पद्धतीने सेटल झालेले आहात आणि सुखाने आपला संसार सुरू आहे. परंतु नोकरी लागण्या अगोदर जे काय आयुष्य होतं, जो काही संघर्ष होता, तो संघर्ष या ठिकाणी आम्हाला न्यूजवर सांगा तुम्ही.
सर, नोकरीच्या पूर्वी अतिशय काबाड कष्टाचं जीवन आपण जगलेलो आहे. कारण पहिलीच्या वर्गात जात असतानाच स्वतःचं काम स्वतःला करावं लागलं. कारण ज्यावेळेस स्वतःच काम स्वतःला करावं लागलं, कारण एक होतं की बहिणीचं लग्न झालं आणि ती सासरे गेली आणि त्याच्यानंतर घरी जो स्वयंपाकाचा भार होता, घरी दुसरं कोण नव्हतंच, वडील आणि मी. आई बचपनीच वारलेली, त्यासाठी स्वतःच भाकरी करून शाळा शिकावं लागलं. आणि त्याच्यानंतर हालाकीची परिस्थिती असल्यामुळे सर, विहिरी खोदणे, खुरपणे, बांधकाम करणे आणि 10वी झाल्याच्या नंतर ऑर्केस्ट्रामधून गाणे गाऊन मी माझं शिक्षण पूर्ण केलेलं आहे सर.
आपण पाहिलं या ठिकाणी प्राध्यापक शिवाजी मांजरे सरांनी त्यांच्या लहानपणी अत्यंत कष्टाने विहिरीवर काम करणे, बांधकाम करणे, ऑर्केस्ट्रामध्ये गाणे म्हणणे, वेगवेगळ्या प्रकारची कामं केली, वाटेल ती कामं केली आणि एक संघर्ष करून फक्त एकच स्वप्न होतं की मला कुठंतरी बनायचं आहे, मला कुठेतरी समाजाचं कल्याण करायचं आहे. कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन नसताना फक्त बाबासाहेबांच्या विचाराने ते चालले आणि त्याच विचाराने ते आज जीवन जगत आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीने सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांची एक ओळख आहे. आपण जाणून घेऊया यानंतरचा पुढचा प्रश्न त्यांना असा आहे की सर, तुम्ही आज प्राध्यापक आहात, तुमच्या सौभाग्यवती या मुख्याध्यापिका आहेत, परंतु या वळणावर तुमची आई आणि वडील दोघंही नाहीत, काही खंत वाटते का? सर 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 काय खंत वाटते नेमके सांगा सर. आज तुमची आई नाही आणि वडील नाहीत, तुम्ही कर्तबगारीने आज पुढे आलेले आहात, काय वाटतंय नेमकं? सर भावूक झाले आहेत, त्यांचे आई आणि वडील दोघंही आज नाहीत आणि खरंच कुठल्याही मुलाला तो किती जरी मोठा झाला तरी आई आणि वडिलाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. अगदी तीच अवस्था आमच्या प्राध्यापक शिवाजी मांजरे सरांची झाली आहे. बाळा, आंबेडकर जयंती तू कशा पद्धतीने साजरी करते? नेमका आई वडील जेव्हा तयारी करायला असतात घरामध्ये, नेमकी तुझी भूमिका काय असते?
सर, माझे मम्मी पप्पा स्वयंपाक करत असतात आणि मी हॉलचं डेकोरेशन करत असते. आम्ही स्पर्धा घेतो वेगवेगळ्या, रांगोळी, रनिंग रेस, लिंबू लिंबू चमचा अशा वेगळ्या वेगळ्या स्पर्धा घेतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सेलिब्रेट करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुला एवढं प्रेम का वाटतं, की कुठल्या कारणामुळे वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे आहेत, माझ्या घरातले आहेत, माझेच आहेत असं वाटतं?
कारण सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोरगरिबांना आपलं मानलं होतं आणि खूप सारं काम त्यांनी केलं होतं.
आणि मग तुला शिक्षण घेत असताना नेमकं भविष्यामध्ये काय व्हायचे?
सर, मला टीचर व्हायचं आहे आणि माझं स्वप्न टीचरच आहे.
पाहिलं आपण की मांजरे कुटुंब पूर्णपणे भाऊ झाले या ठिकाणी. आपण वळूया आता पुढच्या प्रश्नाकडे. सर, आज तुम्ही चांगल्या पद्धतीने स्थिरावलेले आहात, आपली एक चांगली ओळख आहे आणि आजही जे तुमचे समाज बांधव आहेत, इतकी काही प्रगती झालेली नाही आणखी, तर या समाज बांधवांच्या उद्धारासाठी तुमचं नेमकं सामाजिक योगदान काय आहे?
सर, आम्ही एक सावित्रीबाई महिला मंडळ स्थापन केले, सामाजिक संस्था. या सामाजिक संस्थेच्या वतीनं मी आणि माझ्या अर्धांगिनी दोघं मिळून वेगवेगळे उपक्रम घेतो. मग महिलांना प्रबोधन करण्यासाठी हळदी कुंकासारखाचा कार्यक्रम घेतो आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, ज्ञानाची ज्योत त्यांच्यामध्ये तेवत ठेवण्यासाठी, काही गरीब होतकरू विद्यार्थी जे असतील अशा विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्याचं वाटप वगैरे आम्ही करतो आणि सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न करतो, जे आमच्या परीनं होतो ते.
घर नव्याने जळमटांना त्या जाळले पाहिजे, जरी जाचला कालचा पावसाळा तरी तुला सुखाने तिथेच नांदले पाहिजे. अगदी ह्या ओळीप्रमाणे संघर्ष आला, खूप संघर्ष आला आणि अशाही संघर्षातनं त्यांनी मार्ग काढला आणि आज ते चांगल्या पद्धतीने जीवन जगत आहेत. सर, भविष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे, जे जे विचार आहेत, हे जनमानसामध्ये रुजवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
सर, वामनदादा कर्डकचे एक गीत मला आठवतं, सुस्त पूर्ण गीत नाही, थोडंसं. भीमा तुझ्या मताची जर चार लोक असती, तुझ्या त्या तलवारीचे न्यारेच टोक असती. भीमा भीमा तुझ्या मताची जर चार लोक असती. सर, मी सांगू इच्छितो, आज फक्त डोक्यावर फोटो घेऊन नाचण्यापेक्षा आंबेडकरांचं राहिलेलं अपूर्ण कार्य जसं आपल्याला पुढे नेता येईल तसं नेण्याचा प्रयत्न करावा. आंबेडकरांनी एक ठिकाणी सांगितलं होतं, माझं जे अपूर्ण कार्य राहिलेलं आहे तुम्हाला पुढे नेता नाही आलं तरी चालेल, थोडासा ढकलण्याचा प्रयत्न करा, पण पाठीमागे समाज बांधवांना खेचण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका.
उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको, असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असलेले प्राध्यापक शिवाजी मांजरे सर हे मनाने ते चांगले आहेतच, परंतु त्यांचं सामाजिक कार्यसुद्धा खूप अगदी उल्लेखनीय आहे. त्याचबरोबर ते विद्यार्थीप्रिय प्राध्यापक आहेत. कुठल्याही विद्यार्थ्याला कोणतीही अडचण असेल तर ते अगदी तत्परतेने सोडवतात, अगदी आर्थिक असेल किंवा आणि कुठली असेल. असं हे व्यक्तिमत्व, ते चांगले गायक आहेत, एक चांगले व्यक्ती आहेत आणि चांगले गुरुजीसुद्धा आहेत. असं हे आदर्श व्यक्तिमत्व आपल्यासमोर होतं आज. न्यूज वन प्राध्यापक न्यूज वन प्राध्यापक संतोष रोकडे सर, कॅमेरामॅन दशरथ.